आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. भारतीय संविधान दिन विश्वरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांना नमन करून कोटी कोटी प्रणाम करून साजरा. उदगीर तालुक्याचे गटविकास अधिकारी प्रवीण शिरोडकर यांच्या उपस्थितीमध्ये बहुजन विकास अभियान, महाराष्ट्र संघर्ष अभियान यांच्या संयुक्त विद्यमाने व विविध जाती धर्माच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हा संविधान दिवस साजरा करण्यात आला. यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रणेते अभियान प्रमुख संजय कुमार म्हणाले की 2 वर्ष 11 महिने 18 दिवस अटक परिश्रम घेऊन विश्वरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताला सर्व जाती धर्माला न्याय देणारा सगळ्यापेक्षा वेगळा असा पवित्र ग्रंथ स्वाधीन केला. त्यामुळे आपली लोकशाही आज जिवंत आहे. बाबासाहेबांच्यामुळे आपण आज लोकशाहीमध्ये वावरत आहोत. त्यांचे कष्टाचे फळ आपण सर्वजण टाकत आहोत, असे ते म्हणाले. यावेळी बहुजन विकास अभियानाचे संघटक मानसिंग पवार, महाराष्ट्र संघर्ष अभियानाचे प्रमुख बाबासाहेब सूर्यवंशी, विदेश पाटील, विजय अलोरे, रवी डोंगरे, अशोक मन्ना, व्ही माळसपुरे, अंबादास पाटील, मुक्रम जागीरदार, गौस शेख आदी उपस्थित होते.
उदगीरचे तालुक्याचे गटविकास अधिकारी साहेब सोडकर साहेब यांच्या उपस्थितीमध्ये भारतीय संविधान दिवस या ठिकाणी सर्वांच्या वतीने आम्ही साजरा करत आहोत. 2 वर्ष 11 महिने 18 दिवस परिश्रम करून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं आणि या संविधानामुळे आज आपण संपूर्ण लोक, सर्व जाती लोक गुन्ह्या गुन्हे नांदत आहोत. हे संविधान सर्वात पवित्र ग्रंथ आहे. भारताच्या सर्व ग्रंथामध्ये पहिला ग्रंथ कोणता असेल तर संविधान आहे आणि त्या संविधानामुळे आपण सर्वजण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रेरणाने, त्यांच्या कष्टाने हे संविधान तयार झालं आहे. आणि आपण त्या संविधानाचा आज सर्व गुन्ह्या गुन्हे नांदत आहोत. पुण्या ठिकाणी नमन करावं, कोटी कोटी प्रणाम करावा या ठिकाणी जमलो आहोत. बहुजन विकास अभियान असेल, बाबासाहेबांनी सूर्यवंशी असेल, त्यांचा अभियान असेल, सर्वांच्या वतीने आम्ही आणि तसेच आज कसं गटविकास अधिकारी साहेब स्वतःहून या ठिकाणी आले, सर्वांच्या वतीने आम्ही त्यांना नमन करत आहोत. जय भीम, जय हिंद, जय संविधान.